प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार आपणा सर्वांना सलाम. कसे आहात आपण सर्वजण? माझी पूर्णपणे खात्री आहे की आपण अत्यंत आनंदी, निरोगी, समाधानी, सुखी असाल. या आजच्या सकाळी आपण पुन्हा एक वार देवाच्या वचनातून काही गोष्टी पाहूया आणि देवाला गौरव देऊया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना या सकाळच्या हार्दिक शुभेच्छा. पत्र आजचं जे वचन आहे रोमकरास पत्र 13वा अध्याय 14वं वचन विश्वासणाऱ्यांना बोध देतं. ते असं म्हणतं की प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा आणि देहवासनेसाठी तरतूद करू नका. अशा प्रकारची सूचना देणारं हे वचन बायबलमध्ये आपल्याला आढळतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. विश्वासकांच्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ विश्वासकांनी पापी इच्छांमध्ये रमण्याच्या ऐवजी ख्रिस्ताच्या उदाहरणानुसार, जसा ख्रिस्त जगला त्याच्या उदाहरणानुसार विश्वासकाने जगणं यावरती भर देणारं हे वचन आहे. त्याच्या चारित्र्यावर आणि त्याच्या शिकवणीवर आपले लक्ष केंद्रित करणे हीच आपली विश्वासक या नात्यानं निवड आहे आणि म्हणून ती निवड प्रत्येक विश्वासकानं रोज करावी आणि त्याप्रमाणे चालण्याचा सतत आणि सातत्यानं प्रयत्न करत राहावे यावरती भर आणि जोर देणारं असं हे वचन आहे. हे वचन म्हणजे विश्वासकांना आध्यात्मिक जागृतीचे आव्हान असे आहे. त्यांनी अंधाराची कामे सोडून देऊन ख्रिस्ताच्या प्रकाशाला आलिंगन द्यावे, ज्यामुळे ख्रिस्ताच्या उपस्थितीने विश्वासकांचे जीवन प्रकाशित होईल आणि ते जीवन दुसऱ्याला देखील प्रकाश देईल. किती महत्वाचं आहे जेव्हा आम्ही देवाच्या सानिध्यामध्ये राहणार आहोत. वचनामध्ये म्हणलेलं आहे प्रभू येशू ख्रिस्ताला परिधान करा. ही फक्त देवाला, येशू ख्रिस्ताला परिधान करण्याची जी बाब आहे ही बाब कधीतरी करण्याची बाब नाही आहे, तर ख्रिस्ताच्या चारित्र्याशी आणि शिकवणीशी आपले विचार, कृती आणि आपला दृष्टिकोन जुळवून घेण्याची एक दैनंदिन पद्धत अशी आहे. ती रोजची प्रॅक्टिस आहे. Daily you have to practice that. पुढे या वचनात म्हणलेलं आहे की देहवासनांशी कधीच तरतूद करू नका. विश्वासकाने पापी इच्छा आणि प्रलोभनांना आपल्या जीवनात जागा किंवा संधी देण्याच्या ऐवजी त्या प्रलोभनांना सक्रियपणे, सामर्थ्यानं, देवाच्या गौरवानं आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्यानं सक्रियपणे त्या प्रलोभनांना, त्या वाईट इच्छांना प्रतिकार करण्यावर आणि त्या सर्व प्रलोभनांना नाकारण्यावर रोज वेळोवेळी सामर्थ्यानं भर दिला पाहिजे.
प्रियजनांनो, आम्ही प्रकाशात विश्वासक या नात्यानं जगलं पाहिजे. हा जो बायबलचा भाग आहे जो मी आता वाचलेला आहे, रोम 13:14, या उतार्यात किंवा या वचनात, या पुस्तकातील याच अध्यायामध्ये 13व्या अध्यायामध्ये अनेक प्रकारे आपल्याला विश्वासकांना प्रोत्साहित करण्यात आलेला आहे. 12व्या वचनात म्हणलेलं आहे की प्रकाशाची शस्त्रसामुग्री विश्वासकांनी धारण करावी. 13व्या वचनात पुढे म्हणण्यात आलेलं आहे की विश्वासकांनी दिवसासारखे सभ्यपणे जगावे. प्रियजनांनो, या सर्व बाबी आम्हाला ख्रिस्तामध्ये वाढण्यासाठी प्रोत्साहित करतात. आमची आध्यात्मिक जागृती जी आहे ती झाली पाहिजे. पुढे 14वे वचन जे आजचं आपलं वचन आहे ते असं म्हणतं, आणि त्यामध्ये आपल्याला विशेष मार्गदर्शन म्हणजे येशू ख्रिस्ताला परिधान करण्याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. 14व्या वचनापर्यंत ज्यावेळेस आम्ही जातो, देवाचं वचन आध्यात्मिक झोपेतून विश्वासकाने जाग होण्याबद्दल हे आहे. तारणाच्या दररोज अधिक अधिक जवळ येण्याबद्दल आणि अंधाराची कामे सोडून देण्याबद्दल हे वचन आपल्याला मार्गदर्शन करत आहे. ख्रिस्ताला धारण करून आणि देहाच्या वासनांचा त्याग करून विश्वासणारे आत्मिक शांती अनुभवू शकतात. त्याद्वारे त्यांना आत्मिक शांती मिळते, ते ख्रिस्तासारखे बनतात आणि विशेष म्हणजे ख्रिस्ताचे प्रेम आणि कृपा त्यांच्याद्वारे प्रतिबिंबित करणारे असे देवाचे भक्त ते बनतात आणि त्यांचं जीवन ख्रिस्ताला प्रतिबिंबित करणारं जीवन बनतं. देवबाप तुम्हा सर्वांना आपल्या जीवनात ख्रिस्त परिधान करण्यासाठी सतत मदत करो अशी माझी तुम्हा सर्वांच्यासाठी प्रभूचरणी आजच्या सकाळी प्रार्थना आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो, प्रभूचं गौरव असो. कृपा करून सर्व विश्वासकांच्यासाठी आणि माझ्यासाठी प्रार्थनेत आठवण ठेवा. Thank you so much. May God bless you. देव तुमची काळजी घेवो. धन्यवाद.